सोप्या पद्धतीने वजन कमी करायचे आहे. नमस्कार, मी कोच श्वेता. तर वजन कमी करणं ही एक अवघड गोष्ट आहे, पण इम्पॉसिबल नक्कीच नाही. तुम्हाला लवकरात लवकर वजन कमी करता येईल अशा ह्या टिप्सवर मी बोलणार आहे आज. प्रत्येक जेवणात म्हणजेच तुम्हाला नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्हाला प्रोटीन ॲड करायचे आहे. ते म्हणजे काय, डाळी, उसळी आणि स्प्राउट्स, दही, ताक यासारखे पदार्थ तुम्हाला ॲड करायचे आहेत. जास्तीत जास्त पाणी प्या, म्हणजेच बॉडी हायड्रेट ठेवा. प्रत्येक आठवड्यामध्ये तुम्ही 45 मिनिटाचा व्यायाम, वॉकिंग किंवा वर्कआउट, योगा असे ठेवा. रात्रीचे जेवण शक्यतो तुम्ही 8 वाजेपर्यंत जेवा, त्यानंतर तुम्ही काहीही खाऊ नका. जितक्या लवकर तुम्ही जेवण करसाल तितक्या लवकर तुमचे वेट लॉस होण्यासाठी हेल्प होईल. शक्यतो घरचंच जेवण करा. बाहेरचे तळलेले पदार्थ म्हणजेच जंक फूड, फास्ट फूड किंवा शुगर नक्कीच टाळा. आणि महत्त्वाचं, रात्रीची 7 ते 8 तास झोप आणि मुळात म्हणजे शांत झोप ही खूप महत्त्वाची आहे. जर सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही वेट लॉस करू शकता. धन्यवाद.